नमस्कार, पूनम्स होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल तंदूर रोटी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी, नक्की ट्राय करून पहा. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये 2 कप मैदा टाकून घ्या. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्या. दही टाकून झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्या. त्यानंतर त्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि पिठी साखर व मीठ टाकून घ्या. मीठ टाकून झाल्यानंतर मिक्स करून घ्या. लागेल तसे पाणी वापरून आपण चपातीला मळतो तसं पीठ मळून घ्या. जेवढं चांगलं तुम्ही पीठ मळसाल ना तेवढेच चांगले आपले तंदूर होतील, त्यामुळे चांगलं पीठ मळून घ्या. पीठ मळून झाल्यानंतर त्यामध्ये पुन्हा थोडेसे तेल टाकून पुन्हा पीठ मळून घ्या. पीठ मळून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटे झाकण ठेवून पीठ मुरण्यास ठेवून द्या. चला तर मग 15 ते 20 मिनिटे झाली आहेत. आता एक पिठाचा छोटा गोळा काढून घेऊयात व तो अशा प्रकारे गोल करून घेऊयात. त्यानंतर थोडासा मैदा लावून व त्यावरती कोथिंबीर आणि कलोंजी लावून अशा प्रकारे तंदूर लाटून घेऊयात. तंदूर हा जास्ती जाडही नको आणि पातळही नको. जास्ती पातळ झाला तर तो तंदूर लागणार नाही, त्यामुळे थोडंसं जाडसरच लाटून घ्या. बघा, अशा प्रकारे जाडसर लाटून घ्या. त्यानंतर तंदूरच्या पाठीमागच्या बाजूला थोडेसे पाणी लावून घ्या, त्यामुळे तंदूर हे तव्याला चिकटतील. गॅसवरती तवा गरम होण्यास ठेवला आहे. तुम्ही दुसरा कोणताही तवा वापरू शकता, फक्त नॉनस्टिक वापरू नका. ज्या बाजूला पाणी आहे ती बाजू तव्याच्या साईडनी चिकटली पाहिजेत. त्यानंतर त्यावरती अशा प्रकारे बबल्स आल्यानंतर तवा हा उलटा करून अशा प्रकारे सर्व बाजूंनी तंदूर भाजून घ्या. बघा किती छान फुगत आहे आपला तंदूर. अशा प्रकारे सर्व बाजूंनी तंदूर रोटी भाजून घ्या. चला तर मग रेस्टॉरंट स्टाईल तंदूर रोटी तयार झाली आहे. यावर तुम्ही बटर किंवा तूपही लावू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.